नमस्कार. आज आहे चार जून दोन हजार पंचवीस. बरोबर याच दिवशी पाच वर्षापूर्वी मी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं, Vrushali lele YouTube channel. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला वेगवेगळे मेडिटेशन्स मिळतात ऐकायला आणि मनावर काम कसं करा, मनावरचा ताण दूर कसा करा, स्वतःच्या विचारधारेकडे लक्ष द्या असं सांगणारे अनेक व्हिडिओज, म्हणजे आत्तापर्यंत जवळजवळ दोनशे सत्याहत्तर व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर मी रिलीज केलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा स्वामींकडून मला इहारा अहिरा बीजमंत्र प्राप्त झाले तेव्हा त्याच्याविषयी मी अभ्यास केला, त्यांच्याच मदतीने पूर्वस्मृती हिलिंग पद्धती विकसित केली आणि आता ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता म्हणून तो यूट्यूब चॅनल सुरू कर असा त्यांच्याकडनं आदेश आला आणि म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलं. खरं तर यूट्यूब चॅनल सुरू करणं हे माझ्या डोक्यातही नव्हतं, किंबहुना त्या प्रांतातली मला काही माहितीही नव्हती. पण स्वामींचा आदेश आला म्हटल्यानंतर काय करायलाच हवं. त्यानुसार लगेचच प्रत्येक गोष्ट सुलभतेने होत गेली. माझी मुलगी तिच्या फोनवरनं शूट करायची, मला एक मैत्रिणीचा मुलगा तो सगळं एडिटिंग वगैरे करायचा, नंतर मेडिटेशन्सचं आम्ही एडिटिंग करायचो. अशी एक हळूहळू हळू आपलीच एक कुटुंबातली टीम होत गेली आणि त्याचाच परिणाम असा आहे की आज पाच वर्ष हे यूट्यूब चॅनल सुरू आहे. या यूट्यूब चॅनलवरती जवळजवळ आत्तापर्यंत त्र्याहत्तर मेडिटेशनचे व्हिडिओ आहेत. आपल्या मनावर अनेक वेगवेगळ्या भावनांनी ताण येतो, अनेक वेगवेगळ्या घटनांनी ताण येतो. त्या प्रत्येक घटनेशी संबंधित किंवा त्या प्रत्येक भावनेवर काम करणारं तुमच्या सातही चक्रांचं क्लिन्झिंग आणि बॅलन्सिंग म्हणजे शुद्धीकरण आणि संतुलन करणारी जवळजवळ सत्याहत्तर मेडिटेशन्स या Vrushali lele YouTube चॅनलवर तुम्हाला मिळतील. त्याची यादी मी तुम्हाला अर्थातच दिलेली आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही त्याची यादी बघाल, तुम्हाला हवा तो व्हिडिओ तुम्ही ऐका. आणि गंमत अशी आहे की हे जी काही मेडिटेशन्स आहेत ही करायची मेडिटेशन नसून ही फक्त ऐकायची मेडिटेशन आहे. ही मेडिटेशन मी करत असताना सुद्धा स्वामींचा गायडन्स मला मिळत असतो आणि त्यानुसारच ही मेडिटेशन्स तयार होतात. त्यामुळे कुठलंही स्क्रिप्ट समोर न घेता मी ती मेडिटेशन्स तयार करते आणि त्याच्यातनं निघालेली जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तुम्ही जेव्हा ते मेडिटेशन ऐकता तेव्हा तुम्ही रिसीव्ह करता. त्यामुळे तुम्हाला जेव्हा कधी कुठला ताण येईल किंवा थकला थकाल मनाने किंवा चिंता वाटेल तेव्हा तुम्हाला हवं ते मेडिटेशन निवडा आणि मेडिटेशन ऐका. बरं, ही मेडिटेशन खूपशी जी आहे ती मराठीत नाहीत, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही मेडिटेशन म्हणजे जवळजवळ बारा तेरा मेडिटेशन्स ही हिंदीमध्ये पण आहेत आणि अकरा मेडिटेशन ही खास मुलांकरता आहेत.
मुलांकर मुलांना सुद्धा एपिसोड तयार करताना त्यांना गोष्ट सांगून मेडिटेशनकडे वळवलेलं आहे. पूर्वी अनेक गोष्टी सांगत, एक एक घरातल्या घटना सांगत मी तुम्हाला मेडिटेशनकडे वळवलेलं आहे की हे मेडिटेशन तुम्ही का ऐका, कुठल्या परिस्थितीत ऐका. त्याच्यानंतर मनाचे श्लोक हे सुद्धा महाराजांकडून आल्यानंतर त्याच्यावरही एपिसोड मी बनवले आहेत. आत्तापर्यंत अठ्ठावीस मनाच्या श्लोकांवरचं एपिसोड मी बनवलेले आहेत. अनेक छोटे मोठे जाणीवेच्या गंधकोशी वगैरे असे छोटे छोटे हलके फुलके आपल्या जीवनातल्या ताणाकडे, आपल्या मनाकडे लक्ष वेधणारे अनेक व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे जवळजवळ पाच लोकांच्या मुलाखती मी घेतलेल्या आहेत की ज्यांनी पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीने स्वतःवर उपचार करून घेतले आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन कॅन्सर पेशंट आहेत, एक I T क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती, एक करिअरमध्ये कन्फ्यूज झालेली व्यक्ती, तर अगदी एक होम मेकरसुद्धा आहे. सो तेही तुम्ही नक्की बघू शकता त्या मुलाखती. Vrushali lele YouTube चॅनलवर तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी नक्की मिळेल. आणि तुम्ही दिलेला पाठिंबा हा तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही जर मला प्रोत्साहित केलं नसतं, तुम्ही जर एवढा मला भरभरून प्रतिसाद दिला नसता, तर हा पाच वर्षाचा प्रवास इथपर्यंत आलाच नसता. त्यामुळे अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूब चॅनल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं हे मेडिटेशन ऐकून, तुम्हाला काय वाटतं माझी एपिसोड्स बघून, ते कमेंट बॉक्समध्ये अगदी बिनधास्तपणे मला लिहा, जेणेकरून काही माझ्याकडनं राहून जात असेल तर मी त्याच्यावर नक्कीच काम करू शकते. तुमच्या काही सूचना असेल तरी मला सांगा. आणि तुमचा पाठिंबा असाच मला देत राहा, म्हणजे वेगवेगळे नवनवीन मेडिटेशन्स मी यूट्यूब चॅनलवर अपलोड करत राहीन. आणि हां, तुम्हाला माहिती आहे का की दर महिन्यामध्ये एक मी लाईव्ह मेडिटेशन घेते, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते लाईव्ह मेडिटेशन तुम्हाला अटेंड करायचं असेल तर ती लिंक क्लिक करून त्या ग्रुपला जॉईन व्हा. सो लाईव्ह मेडिटेशनचा एक वेगळा अनुभव असतो. सामूहिक जण सगळेजण एकत्र ते मेडिटेशन करत असतात, त्याच्या व्हायब्रेशन्स वेगळ्या असतात, त्यामुळे त्याही तुम्हाला तोही अनुभव घ्यायला मिळेल. आणि पुन्हा एकदा सांगते की तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा या पाठबळामुळेच इथपर्यंत प्रवास माझा झालेला आहे आणि तो असाच चालू राहील. धन्यवाद.